आज घटस्थापनेच्या मुहूर्तावर marathi भाषेला अभिजात दर्जा प्रदान केला आहे केंद्र शासनानं. त्याचे एक आभार मानण्यासाठी आपण स सडक अर्जुनीतील जिल्हा परिषद हायस्कूल या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी काही अ, इथले शाळेतले जे आहे अ, मुख्याध्यापक त्यांचे आपण मनोगत घेऊया. सर, काय सांगाल?
मी दुधराम पांडुरंग डोंगरवार, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. आपल्या या घटस्थापनेच्या मुहूर्तावर आपल्या भारताचे पंतप्रधान व भारत सरकारचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या या marathi भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे आणि या अभिजात दर्जा मिळविण्याकरता आपल्या Maharashtra सरकारने सातत्याने या ठिकाणी पाठपुरवा पुरवठा केलेला होता व त्याला आपल्याला यश मिळालेलं आहे आणि हा एक आपल्या Maharashtraसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे आपल्या Maharashtraमध्ये बोलली जाणारी marathi भाषा आहे, या marathi भाषेला आता संपूर्ण भारतामध्ये या marathi भाषेची एक ओळख पटविण्याचं काम आपल्या या भारत सरकारने केलेलं आहे. त्याबद्दल या भारत सरकारचे मी आभार मानतो, अभिनंदन करतो.
पुरुषोत्तम सुनीलाल इडेकर. मी जिल्हा परिषद हायस्कूल सडक अर्जुनी येथे सहाय्यक शिक्षक या पदावर कार्यरत आहे आणि माझा विषय आहे, मी नववी आणि दहावीला marathi विषय या शिकवतो आणि आज marathi भाषेला अभिजात जो दर्जा मिळालेला आहे ते गौरवाची गोष्ट आहे. आणि हा अभिजित दौर दर्जा मिळवण्यासाठी आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी नेहमी पाठपुरावा करून आपल्या भारतामध्ये ह्या मराठीला marathi भाषेचा दर्जा मिळवून दिला. त्याबद्दल मी माननीय नरेंद्र मोदीचे मोदीजींचे त्याचप्रमाणे केंद्र सरकारचे मी आभार मानतो आहे. आणि.
रजनीश मेश्राम. मी जिल्हा परिषद हायस्कूल सडक अर्जुनी इथं सहाय्यक शिक्षिका आहे.
आप माझा विषय marathi आणि सामाजिक शास्त्र आहे, पण मला माझं मा मातृभाषा marathi आहे. आम्ही महाराष्ट्रीयन आहोत आणि याच्या आधी आम्हाला Maharashtra च्या बाहेर marathi बोलण्याचा आणि त्या marathi भाषेला दर्जा नव्हता. जिथं तिथं जावं तिथं इंग्लिश किंवा marathi, हिंदी बोललं जात होतं. पण Maharashtra सरकारने याचा पाठपुरावा केला आणि marathi भाषेला अभिजात द दर्जा मिळवून दिला. त्याबद्दल मी Maharashtra सरकारचे खूप खूप मनापासून धन्यवाद मानते.
माझे नाव नेमीचंद रतिराम गिरेपुंजे. मी जिल्हा परिषद हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय सडक अर्जुनी इथं सहाय्यक शिक्षक आहे. Maharashtra शासनाने मराठीसाठी अभिजात दर्जा मिळावा म्हणून केलेल्या पाठपुराव्याला आणि marathi भाषेला अभिजात मिळवून दिला यासाठी केंद्र सरकार आणि माननीय प्रधानमंत्री यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
माझे पूर्ण नाव त्रिशा युवराज मोहतेकर आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल सडक अर्जुनी आहे. marathi भाषा ही अभि अभिजात भाषा आहे. ही भारतात ही Maharashtra तच नव्हे तर जगभरात बोलली जाते. जाणल्या marathi मनाच्या भावना घटस्थापनेच्या मुहूर्तावर केंद्र सरकारने केंद्र शासनाने marathi भाषेला दर्जा दि दर्जा अभिजात भाषा ही हा दर्जा देण्याचा निर्णय घेतला. तसेच ही marathi भाषा आपल्या भारतातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध झाली. त्याबद्दल मी केंद्र सरकारचे तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मनपूर्वक आभार मानते.
माझे पूर्ण नाव वैष्णवी विदेशी टेंभुर्णे. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल कला व कनिष्ठ महाविद्यालय. आपल्या marathi भाषेला abhijat darja मिळाला त्याबद्दल मी केंद्र सरकार त्यांचे आभार मानते. तसेच आपले भारताचे पंतप्रधान श्री माननीय नरेंद्रजी मोदी यांनी पाठपुरावा केल्याबद्दल त्यांचेसुद्धा आभार मानते.
पूर्ण नाव मालिनी घनश्याम तनाप. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल सडक अर्जुनी आहे. तर आपल्या marathi भाषेला केंद्र सरकारने अभिजात दर्जा मिळ दर्जा मिळवून दिल्याबद्दल त्यांचे आभार. तसेच आपले मुख्यमंत्री व प्रधानमंत्री यांचेसुद्धा आभार मानते.
नाव विलास पतिराम आगासे. मी Z P junior college Sadak Arjuni इथं कार्यरत शिक्षक आहे. आज आपली marathi मातृभाषा आहे आणि त्या मातृभाषेला शासनानं मात्र अभिजात भाषेचा दर्जा दिला, त्यामुळं संपूर्ण Maharashtra, भारत, जगात आपली मात marathi मातृभाषा मात्र अभिजात भाषेचा दर्जा म्हणून जो दिवस साजरा केला तो सुवर्णाक्षरासारखं लिहिण्यासारखं आहे. हे मात्र marathi माणसाला अगदी कार्यानुभूत आणि एक अभिमानाची बाब आहे आणि त्यासाठी मात्र आदरणीय पंतप्रधान मोदीसाहेब यांचं आपण सर्व मिळून अभिनंदन केलं तर.
विदुबाई योगराज रहांगडाले.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल सडक अर्जुनी. तर marathi abhijat darja लाभला, अवघ्या Maharashtra ला आनंद झाला आणि इथं marathi भाषेला अभिजात भाषा हा दर्जा देण्याचा निर्णय घेतला, असे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा मनपूर्वक आभार मानते.
AGM news चोवीस करिता अनिल मुनीश्वर.